आज आपण अगदी सोप्या पद्धतीने चमचमीत आणि अतिशय चविष्ट मटण खिमा कसा करायचा ते पाहणार आहोत. बनवायला अतिशय सोपा आणि चवीला अगदी हॉटेलपेक्षाही भारी असा हा मटण खिमा आहे. खड्या मसाल्यांचा भडीमार न केल्यामुळे ओरिजिनल मटण खिम्याची चव या पद्धतीने खिमा केल्यास मिळणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू.
नमस्कार, मी रोहिणी, Rohini Mandlik Recipes चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत.
प्रथम आपण खिमा दोनदा स्वच्छ धुवून घेतला आहे आणि निथळवत ठेवला आहे. अर्धा किलो आपण मटनचा खिमा आणलेला आहे. खिमा निथळल्यानंतर आपण प्लेटमध्ये काढला आहे आणि एक चमचा मीठ, पाव चमचा हळद घालून छानपैकी चोळून घेऊया आणि त्यानंतर आपण खिमा फोडणीसाठी तयारी करूया. खिमा आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. चार टेबलस्पून आपण त्यामध्ये तेल टाकलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर दोन मीडियम साईजचे कांदे आपण बारीक चिरून टाकलेले आहेत. आता हे जरा थोडं परतवून घेऊया. दोन ते तीन मिनटं परतवून झाल्यानंतर आपण यामध्ये खिमा टाकणार आहोत. प्रथम आपण मटण मसाला एक चमचा घालूया. मटण मसाला नसेल तर तुम्ही गरम मसालाही वापरू शकता. थोडंसं परतवून आपण खिमा टाकणार आहोत. खिमा टाकल्यानंतर सुद्धा पाणी लगेच टाकायचं नाही आहे. मीठ आणि तेल याला पाणी सुटतं, यावरच आपल्याला हा खिमा प्रथम शिजवायचा आहे. असे दोन ते तीन मिनटं आपण परतवून घेऊया आणि झाकण लावून ठेवून देऊया. तोपर्यंत आपण खिमा साठी आणखीन कांदा लागणार आहे तो चिरून घेऊया. त्यासाठी मसाला लागणार आहे तोही करून घेऊया. मंद आचेवर आपला खिमा शिजत आहे. दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर झाकण काढून हलवायचं आहे. पाहू शकता तेल आणि मीठ याला जे पाणी सुटतं त्यावरच आपला हा खिमा शिजत आहे. अशा प्रकारे शिजवायचा आहे आणि अधूनमधून हलवायचा आहे. पाणी लगेच घालायचं नाही आहे. खिमामध्ये घालण्यासाठी अजून सहा कांदे घेतले आहेत. प्रथम दोन कांदे घेतले होते, असे टोटल आठ कांदे आपण घेतले आहेत. कांद्याचं प्रमाण जास्त घेतल्यामुळे हा मटण खिमा अधिक टेस्टी होतो. अशा प्रकारे कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. झाकण काढून आपण खिमा परतवून घेऊया आणि त्यानंतर पुन्हा झाकण लावून ठेवूया आणि पुढील स्टेप करूया.
कांदा भाजण्यासाठी आपण गॅसवर पॅन ठेवला आहे. त्यामध्ये आपण दीड पळी तेल घालत आहोत. तेल छान गरम झालं आहे. आता आपण बारीक चिरलेला जो कांदा आहे तो घालून छानपैकी परतवूया. गॅसची फ्लेम मंद ते मीडियम ठेवायची. कांदा भाजत आहे तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून ठेवूया. तसेच यामध्ये आपण टोमॅटो घालणार आहोत, तेही चिरून घेऊया. खिमा करताना तेलाचा वापर जास्त करावा लागतो, कारण एवढा कांदा भाजण्यासाठी इतकं तेल आवश्यक आहेच आहे. त्यामुळे कांदा सॉफ्ट होतोच, तसेच खिमाही तर्रीदार चमचमीत दिसतो. याच्यापेक्षा कमी कांदा वापरू नका, कारण या कांद्यामुळेच तर आपल्या खिमा अधिक टेस्टी चवदार बनणार आहे. आता आपण मसाला पाहूया. सुकं खोबरं, तीळ दोन चमचे, आलं, लसूणच्या पाच सहा पाकळ्या आणि ओलं खोबरं. सुकं खोबरं आणि तीळ प्रथम भाजून घेऊया आणि त्यानंतर हा सर्व मसाला एकत्र मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक करून घेऊया. कोथिंबीर आपण नंतर वरून चिरून टाकणार आहोत. तेल न घालता कढईमध्ये आपण तीळ भाजून घेत आहोत. असे उडू लागले की समजायचे तीळ आपले छान भाजून झाले आहेत. आता भाजून झाले आहेत, आता आपण काढून घेऊया. एक चमचा तेल टाकून आपण सुकं खोबरं भाजून घेत आहोत. पाहू शकता थोडासा कलर चेंज झाला आहे. खूप काळपट करू नका, मी व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे भाजून घ्या. कांदा सॉफ्ट झाला आहे. आता यामध्ये आपण कोल्हापुरी कांदा लसूण मसाला चार चमचे घातला आहे. कांदा लसूण मसाला नसेल तर मिरची पावडर, गरम मसाला, धने जिरे पावडर तुम्ही घालू शकता. आता यामध्ये आपण तीन टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालून परतवायचं आहे. अगदी सॉफ्ट होईपर्यंत हे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. कांदा लसूण मसाला कसा बनवायचा याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे. चॅनेलला व्हिजिट देऊन तुम्ही पाहू शकता. बाकीची आपण तयारी करेपर्यंत आपला खिमा मंद आचेवरच शिजत आहे. यातील बरंचसं पाणी आटून गेलं आहे, जे तेल आणि मिठाला पाणी सुटलं होतं ते. आपण पाण्याचा वापर अजिबात इथे केलेला नाही आहे. टोमॅटो सॉफ्ट झाले आहेत. आता आपण खिम्यामध्ये मिक्स करूया. इथे एक लक्षात ठेवा, कांदा टोमॅटो अगदी छान मऊ झाल्याशिवाय यामध्ये आपण घालायचं नाही आहे, नाहीतर मग ते खाताना अजिबात चांगलं लागत नाही. म्हणून कांदा टोमॅटो अगदी सॉफ्ट भाजलं गेलं पाहिजे. हे पहा.
एक दोन मिनटं हे परतवून घेऊया छानपैकी. इथे आपण खडे मसाल्यांचा वापर केलेलाच नाही आहे, त्यामुळे ओरिजिनल मटनची चव या खिम्याला येते. आता आपण याच्यावर झाकण ठेवून देऊया. एक मिनिटांनी पुन्हा झाकण काढून पाहू. पाहिल्यानंतर पहा किती छान तर्री आलेली आहे. आणि आपण ओन्ली मीठ आणि तेलाच्या पाण्यावर हा खिमा शिजवला होता. आता आपण मसाला टाकून घेऊया. मसाला थोडा एक दोन मिनटं आपण परतवून घेऊया आणि त्यानंतर आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. तुम्हाला खिमा किती घट्ट हवा आहे, किती पातळ हवा आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण ठरवायचं आहे. मी एक ग्लास गरम पाणी करून घालत आहे. आपण पावबरोबर हा खिमा खाणार आहोत म्हणून एवढं पाणी आपण घालत आहोत. चपातीवर खायचं असेल तर थोडं कमी पाणी वापरलं तरी चालू शकतं. यातील थोडी कोथिंबीर स्वच्छ धुवून निवडून बारीक चिरून खिम्यामध्ये घालायची आहे. लास्टला आपण ही कोथिंबीर घालत आहोत, त्यामुळे एक छानसा सुवास खिम्याला येतो. हा खिमा आपण पावबरोबर खाणार आहोत, त्यामुळे कन्सिस्टन्सी अशीच ठेवा, याच्यापेक्षा ड्राय नका करू. आता आपण हे झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेऊया आणि मस्तपैकी खिमा खाण्यासाठी तयार होईल. कुकर थंड झाल्यानंतर पूर्ण वाफ गेल्यानंतर आपण झाकण काढत आहोत. पाहू शकता, वाव, मस्तच आपला खिमा झाला आहे. पहा तरीसुद्धा किती छान आलेली आहे आणि कोल्हापुरी कांदा लसूण मसाला वापरल्यामुळे कलरही खूप छान आला आहे. जर तुम्हाला कोल्हापुरी कांदा लसूण मसाल्याची रेसिपी हवी असेल तर वर आय बटनवर व्हिडिओ आहे, तो क्लिक करा आणि पाहू शकता. तसेच लास्टला कोल्हापुरी मटण सुक्कं आणि रसा हीही रेसिपी आहे. कोल्हापुरी तांबडा रसा आणि सुक्कं खूप छान झालेला आहे. हाही व्हिडिओ क्लिक करून आवर्जून पहा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनेलवर जर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी रेसिपी अपलोड केल्या केल्या त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला पटकन मिळेल. आणि मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि तुम्ही कशा पद्धतीनं खिमा करता तेही सांगा. जर या पद्धतीनं करत असाल तेही कमेंट करून सांगा. तर मग ही रेसिपी नक्की ट्राय करा. दिसायला झणझणीत पण चरका न मारणारा असा हा आपला खिमा पाहता क्षणी खावासा वाटणारा, अतिशय टेस्टी, हॉटेलपेक्षाही अतिशय भारी आहे याची चव. नक्की ट्राय करून पहा. असेच आपण पुन्हा भेटू एका छानशा आणि प्रमाणबद्ध रेसिपीसह. धन्यवाद.